आहे आहे सगळे देश वेस्टर्न वर्ल्ड हो त्याला प्रश्न की हे आरोप झाले होते पत्र व्यवहार केला होता की तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते घेऊन तीन डिसेंबरला आमच्याकडे पण काँग्रेसकडे पुरेसे पुरावे नव्हते मग हा प्रॉब्लेम टॅकल कसा करणार आहेत अनेक पुरावे आम्ही दिलेले आहेत तुमच्या चॅनलवर प्रशांत नाथांचा एक व्हिडिओ मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेला आहे अनेक गोष्टी आहेत आमचं म्हणणं आहे की जर एखाद्या गोष्टीमध्ये संभ्रम असेल म्हणजे आता पेपर जेव्हा लीक होतात तेव्हा परीक्षा कॅन्सल होतेच ना की का लीक होतात कुणामुळे लीक होतात कसे लीक होतात यात अजून आम्ही शोधतोय त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की एखादी गोष्ट जर पारदर्शकपणे करतायत आणि जगामध्ये तो बदल झालेला आहे पण करावा एवढीच अपेक्षा एवढीच मागणी आहे की एकदा जर बॅलेटर आलं तर हा कुठला इशूच राहत नाही ना आणि जगामध्ये जर हा बदल होत असेल तर आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे आपण वेस्टर्न वर्ल्ड ह्याच्यावर एवढं काम आता सगळं जगाबरोबर करतो आहे राही करावा उद्या मोहन साहेब आहेत आपण सुद्धा मोहन साहेब आणि किती विरोधात कुणाला एखादी मागणी आहे तर तुम्ही सगळे चॅनल वाले साध बघा तुम्ही इलेक्शन मध्ये प्रत्येक गाववाडी वस्तीवर जाऊन विचारत होताना कुणाला मतदान करणार काय कोणाची हवा आहे मग तो पण गुन्हा झाला का एखादी प्रोसेस आणि ती प्रोसेस सरकार थांबत इलेक्शन कमिशन थांबत नाही सरकार थांबवत एखाद्या गावामध्ये एखादी ऍक्टिव्हिटी करायला जायचं असेल एखादं ड्रिल घ्यायचं असेल त्याच्यात गुन्हा कुठे येतो कसा असू शकतो आणि तो, तो संविधानाच्या चौकीपक्षी ऍक्टिव्हिटी आहे राहुल गांधी एकदा विधानसभेचा दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आमचे नंबर नव्हते केंद्रामध्ये तेव्हा हे लोक ऑफ ऑपोजिशन नव्हता पण मला आठवत आहे की एकोणीशे ऐंशी मध्ये नंबर कमी असले तरी काँग्रेस पक्षाने दिलदारपणे दाखवून मोठ्या मनाने लिडर ऑफ ऑपोजिशन महाराष्ट्रात केलं जे सरकार आले त्यांनी तो निर्णय घेतला निवडणूक निकाला दिवसांनी सरकार स्थापन झाल्या शिवसेनेशिवाय सुरळीत चालणार नाही अजूनही त्यात कुठेतरी काय म्हणतात त्याला स्मूथने दिसत नाही तुम्हाला वाटलं मला आश्चर्य वाटलं कारण <coughs> आधी भारतीय जनता पक्ष म्हणजे एक दहा वर्षापूर्वी जेव्हा सत्तेमध्ये आले तेव्हा त्यांचा खूप अग्रे, अग्रेसिव्ह लाईन असायची की पटकन या पटकन सरकार स्थापना करा आणि पटकन कामाला लागा मलाही खूप आश्चर्य वाटतं जेव्हा भारतीय जनता पक्षाने जवळपास दोन आठवडे झाले रिझल्ट लागून म्हणजे मुख्यमंत्री व्हायला इतका वेळ त्याच्यानंतर आता कॅबिनेट एक्सपॅन्शन याला खूप वेळ लागला आता का वेळ लागला याचं उत्तर तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राने त्यांना दिलेलं आहे जर एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालेलं असेल तर मग त्याच्यापेक्षा म्हणजे लोकांच्या अपेक्षाही अर्थातच असतील ना पण काय मला दिल्लीमध्ये आता तीन चार खूप क्रिटिकल गोष्टी डिबेट चाललेल्या पार्लमेंटमध्ये त्याच्यामुळे गेले आठवडाभर आमचा त्याच्यातच खर तर माझा तरी गेला आणि महाराष्ट्र सरकार स्थापनेच एवढा उशीर का होतोय हे दुर्दैव आहे कारण लोकांनी जर त्यांना जर त्यांना मत म्हणतायत झाली असती तर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला एक सरकार का स्थिर मिळत नाहीये उत्तर खरंच म्हणजे मला माझ्याकडे तर नाही आणि आश्चर्य आहे की हे असं का होतं एवढा मॅन्डेट असताना असतील मला नाही सु राज्याची आर्थिक स्थिती काही चांगली नाही मुख्यमंत्री महानगरपालिकेचा काय वाटतंय कायचा हा परिणाम आहे का नाही का अनेक गोष्टी आहेत त्याच्यात एक तर अटलजी प्रधानमंत्री असताना त्यांनी होता मनमोहन सिंग साहेबांनी आणखीन स्ट्रेंधन केला त्याच्यामध्ये फिजिकल मॅनेजमेंट वर एक कॅप टाकलेला दुर्दैवाने आज अनेक राज्य भारतातली आहेत की फिजिकल मॅनेजमेंट करतच नाही महाराष्ट्रही त्या फिजिकल मॅनेजमेंटच्या एफ एम ऍक्ट फॉलो करत नाही असा डेटा सांगतो एकाच काल मागच्याच आठवड्यातल्या चॅनलवर मला वाटतं गिरीश कुबेर त्या चॅनलवर होते आणि त्यांनी सविस्तर महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ही अतिशय चिंताजनक आहे आणि तो फक्त महाराष्ट्रा सीमित विषय नाही आहे देशात जी डी पी आणि ग्रोथ ही फाईव्ह पॉईंट फोरला ड्रॉप झाली आणि रेपो रेट मध्ये पण चेंजेस व्हावे लोअर व्हावे असं परवाच्या दिवशी कॉमर्स मिनिस्टर पियुष गोयल आणि निर्मलाजींचंही स्टेटमेंट होतं त्याच्यामुळे इकॉनॉमी त्याच्यावर मी मागच्या आठवड्यात बँकिंगवर बोलली की भारताची ग्रोथ इकॉनॉमिकल सिच्युएशन फिजकल डेफिसिट अनेक राज्यांमध्ये हे सगळं खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे प्लस आपलं नेबरहूड बांगलादेश श्रीलंका आणि पाकिस्तान त्याच्यामध्ये असलेली अस्थिरता हा एक आणि ग्लोबल म्हणजे आता ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशननी जी टॅरिफचा उल्लेख केला आता ह्या टॅरिफचा इम्पॅक्ट खरंच ते करणार आहेत का नाही करणार म्हणजे एकीकडे ग्लोबल स्लो डाउन दुसरा ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन आल्यानंतर टॅरिफ त्याच्यानंतर भारत सरकारमधलं या क्वार्टरचं स्लम जे सेव्हन पर्सेंट म्हणून पॉईंट फोर आहे त्याच्यातून होणारी महागाई बेरोजगारी त्याच्यानंतर आपलं आहे प्लस नेबरहुड इश्यूज आपण सगळीकडे नेबरहुड इश्यूज आहे प्लस अमेरिकेमध्ये जी केस चाललेली आपल्याबद्दल केस जी तुम्ही सगळ्यांनी एक्सटेन्सिव्हली कव्हर केली त्या केसची आता पुढच्या महिन्यामध्ये काहीच दिवसामध्ये कॅनडा कॅनडामध्ये ती ट्रायल सुरू होईल त्यामुळे मल्टिपल गोष्टी ग्लोबली आणि इंटरनली आणि स्टेट म्हणजे स्टेट लेवलला एक गोष्टी देशाच्या लेवलला एक गोष्टी आणि इंटरनॅशनली इंडिया सुरू या सगळ्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेट आता दिसत आहेत आणि त्याच्यामुळे पार्लमेंटमध्ये या सगळ्यावर चर्चा व्हावी

ते निकष आहे असं काहीतरी फडणवीस यांनी मुलाखत दिली एकवीसशे रुपयांचा प्रश्न विचारला ना त्यावेळेस त्यांचं एक विधान असं होतं की हे सगळं जे आहे ते बजेट ज्यावेळेस येईल म्हणजे अर्थमंत्री ज्यावेळेस बजेट मार्चच्या वेळेस बघू असं त्याच्यामुळे मार्च निकषांवर भरले गेले ते जास्त मग त्याची क्लॅरिटी आपल्याला येईल फसवणूक वाटते का जनतेची

औषध बनावट औषधाची केस नवीन नाही आहे मी दीड वर्षापूर्वी रेस केलेली आहे एक्सपायर्ड औषध महाराष्ट्राच्या सिस्टम मध्ये दीड वर्षापूर्वी बोलले दीड वर्षापासून त्याच्या विरोधात हे फरक आलंय कारण एक्सपायर्ड औषध सिस्टम मध्ये आहे हे मी मागेही बोललेले म्हणजे हा कंटिन्यूस इश्यू आहे हा खूप सिरियस इश्यू कारण गरीब माणसाला तुम्ही एक्सपायर्ड आयुष्य एक्सपायर्ड औषध देत असाल आणि ती सरकारने विकत घेतलेली औषध व्हेरी व्हेरी सिरियस इशू तर इंडिया लायन्सचा तुम्ही मुद्दा म्हणता ममता बॅनर्जी का माध्यमाच्या मुलाखतीत असं म्हणाले की इंडिया आघाडी स्थापन करायला मी मुख्य होते कि मी पुढे होते इंडिया आघाडीत आता जो आहे तो संवाद राहिला आहे मला जर चान्स दिला की मला संधी दिली तर मी अध्यक्ष होऊ शकेल इंडिया आघाडीची ममता बॅनर्जी स्वतः गोष्टी अर्थातच त्यांचं स्वागतच होईल कारण का या लोकशाही टिकवण्यासाठी एक सशक्त विरोधी पक्ष हा कुठल्याही देशामध्ये दे असला पाहिजे असा आमची आग्रहाची भूमिका त्याच्यामुळे चेक्स अँड बॅलन्सेस किती यश आलं तरी समोर एक विरोधक असला पाहिजे चेक्स अँड बॅलन्सेस साठी हे आपलं संविधान म्हणतो त्याच्यामुळे जर दिदी याच्यात काही पुढाकार घेणार असतील तर आता त्याचं स्वागत असतो निवडणूक निकालानंतर वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचे विश्लेषण करतो कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया संघटनात्मक बदल काय अपेक्षित आहेत पण असं बोललं गेलं की साहेबांची एक पद्धत आहे विशिष्ट कालावधी नंतर प्रक्री फिरवायची असते अशा पद्धतीनंतर आता आम्ही सगळे हे या सगळ्या मोठ्या इश्यूज मध्ये पार्लमेंट मध्ये आता पुढेच व्यस्त आहोत का हे नॅशनल इंटरनॅशनल फॉलो तुम्ही चायनाचं पण जयशंकरजींचं स्टेटमेंट बघितलं असेल त्यामुळे या खूप गोष्टी आणि मी मगाशी लिस्ट आउट केलेल्या सगळ्या गोष्टींवर पार्लमेंटमध्ये चर्चा व्हावी आम्ही पण चर्चा करतोय डायरेक्टली सरकारशी पण चर्चा करतोय ह्या सगळ्याचा फॉलोअप आम्ही करतोय हे करत असताना हे पार्लमेंट संपेल वीस तारखेला त्यानंतर संघटनेच्या मीटिंग काही काल मुख्यमंत्र्यांनी मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये तुम्ही राज ठाकरेंबद्दल ते बोलले गरज पडली तर महापालिकेला राज ठाकरेंना सोबत आज संजय राऊत म्हणताय की भाजपच्या वाटलं असेल ते दुर्दैव आहे पण शेवटी तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे त्या दोघांनी ठरवायचं एकत्र करायचं काम राज ठाकरे पण मला पत्र आलंय तुमचं काय एक पत्र आलंय मला ते पत्र आले आम्हाला मला त्याच्यात त्यांचं असं करेक्ट लिफायन रॉंग पण त्याच्यात असं गेलं होतं की ईव्हीएम होत नाही तो पण आम्ही इलेक्शन लढणार नाही का असं काही होत त्याच्यावर लाईन

आपली काय भूमिका आम्ही ऑलरेडी पार्लमेंट मध्ये आत्ताच बोलले ना ऑल अबाउट नेबर्स त्याच्यामुळे सगळ्या नेबरहुड बद्दल सिरियस कन्सर्न हे मी स्वतः पार्लमेंट मध्ये भूमिका वाटली बघूया ना आधी आता तर सेशन झालोय सेशन मध्ये एवढ्या ग्लोबल स्टेट आणि नॅशनल इश्यूज आहेत इकॉनॉमी बद्दल विच इज really रिअली क्रिटिकल ते झाल्या वीस तारखेनंतर बघू हो पार्लमेंट सेशन माझी त्यांनी सौगंधा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे तर हा रेकॉर्ड आहे भाऊ म्हणून आढळून वाटतो दादांचा काही शुभेच्छा सगळ्यांना मी शुभेच्छा ऑलरेडी दिलेल्या आहेत दादांना करा हो सगळ्यांना आज जे कोणी निवडून आले कुठलंही पद त्यांना मिळालं तर त्याचा चॉईस असतो गरजा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा